चला आज बनवूया झटपट अशी एकदम टेस्टी अंडा कढी. तर एकदम झटपट आणि साधी सोप्या पद्धतीमध्ये चला रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अंडा कढी बनवण्यासाठी आपण इकडे पॅन घेतले, याच्यामध्ये दोन चमच तेल टाकले. तेल गरम झालं की बघा मी इथे सात अंडे घेतलेले, तसे बॉईल करून घेतलेत आणि अर्धाले कट करून घेतलेत. त्यामुळे मी पॅन घेतले पसरट पॅनमध्ये कसे सगळे असे आपले अंडे बसतील. आणि याला आपण व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत एक फ्राय करून घ्यायचं आहे बघा. तर तुम्ही हवं तर अख्खाले पण बनवू शकता. मी अर्धाले अख्खाल्याचे भरपूर असे व्हिडिओ टाकलेले, तर म्हणलं आज चला अर्धाल्याचे आपण व्हिडिओ टाकूया. ते बघा व्यवस्थित एका साईडनी दोन ते तीन मिनटं छान फ्राय होऊन दिले. त्यानंतर आपण याला पलटी करून घेऊया. आणि ह्या साईडनी पण आपल्याला दोन ते तीन मिनटासाठी एकदम क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करायचं, म्हणजे कसं अंडाकडीला ना टेस्ट खूप छान येते. तर अशा पद्धतीने आपण हे फ्राय करून घेऊया. हे बघा असे या साईडने पण आपण दोन ते तीन मिनटासाठी व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घेतले. आता चला आपण काढून घेऊया. दोन्ही साईडने व्यवस्थित फ्राय झाले. आता इकडे आपल्याला मसाला बनवायचा अंडाकडीचा. त्यासाठी इकडे कढईमध्ये दोन चमच तेल टाकले. त्यानंतर दोन मोठे साईजचे कांदे असे उभे कट करून घेतलेत बघा. तर कांदा आपल्याला पहिलं भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण दहा बारा लसणाच्या पाकळ्या अशा सोलून घेतल्या, त्या टाकायच्या. अद्रक, दोन हिरव्या मिरच्या टाकल्यात. मिरच्या ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर टाका, या तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर कांदा आपण ना थोडासा असा सॉफ्ट करून घेऊया, म्हणजे थोडासा कसा गुलाबी रंग आला पाहिजे याला. ते बघा कांदा थोडासा गुलाबी रंगावर भाजला की एक मोठ्या साईजचं टमाटर घेतले, ते पण असंच उभं साईजमध्ये कट करून घेतले, ते पण आपण टाकून देऊ याच्यामध्ये. त्यानंतर इथे मी कोथिंबीर घेतली बघा, म्हणजे अशा थोड्याशा त्याच्या काड्या घेतल्या तर मागाच्या कवळ्या कवळ्या आणि थोडीशी पानं घेतले. आता हे दोन मिनटं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि का आपल्याला टमाटर पूर्णपणे असं सॉफ्ट करून घ्यायचं आहे आणि कांदा पण एकदम असा व्यवस्थित सॉफ्ट झाला पाहिजे, म्हणजे ग्रेव्हीला टेक्स्चर खूप छान येतं. तर टमाटर अजिबात कच्चं नाही ठेवायचं आपल्याला. तर आपण काय करूया, याला झाकण ठेवूया, स्लो गॅसवर याला दोन ते तीन मिनिटासाठी छान फ्राय हे करून घेऊया, म्हणजे वाफेवर ठेवूया. ते बघा दोन तीन मिनिटं झाले आणि आपलं टमाटर आणि कांदा एकदम सॉफ्ट झाले बघा. हे पहा मस्त असं.
आता इकडे मी अर्धी वाटी खोबरं घेतलंय. तो खोबरं व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे आणि बारीक बारीक चिरून घेतलंय. ते खोबरं पण आपण याच्यामध्ये टाकू. आणि हे मसाला आपल्याला आता गॅस बंद केला मी, फक्त व्यवस्थित त्याच्यात मिक्स करायचं आहे. आणि थंड झालं की आपण मिक्सरला एकदम बारीक याची पेस्ट करायची. पूर्णपणे थंड करून घ्या मसाला, नाहीतर मग झाकण अंगावर उडेल. आता आपण कढईमध्ये ते अंडे फ्राय केलेलं जे तेल होतं उरलेलं तेच तेल टाकले. याच्यामध्ये दोन तेजपत्त्याची पानं टाकूया. तर तेल जास्त नाही वापरलं मी, फक्त अंडे फ्राय केलेलं जे तेल होतं तेवढंच ठेवले. त्यानंतर आपण मसाला वाटून घेतलाय बघा, आणि बघा एकदम बारीक मस्त असा वाटाणा वाटण हे आपलं तयार झालंय. जास्त पाणी नाही टाकायचं वाटण वाटताना, नाहीतर मग ते तेल सगळं चितोडे अंगावर उडतात. आता मस्त हे वाटण आपल्याला चार पाच मिनटं छान फ्राय करून घ्यायचं. तर झाकण ठेवूया, म्हणजे अंगावर उडणार नाही. तर झाकण ठेवून याला आपण पाच ते सहा मिनटासाठी शिजून घेतले बघा. आणि मस्त याच्यात पूर्ण मसाल्याचा स्मेल खूप छान येतोय पहा अशा पद्धतीने. आता याच्यामध्ये आपण हे बघा व्यवस्थित असा मसाला आपला हा शिजलाय. याच्यामध्ये आपण आता टाकूया मसाले. तर मसाल्यामध्ये इथे मी घेतले बघा एक चमच धने पावडर आहे, मीठ चवीप्रमाणे, हळद, लाल मिरची पावडर आणि हा चिकन मसाला घेतलाय. आता हे सगळे मसाले मिक्स करून घ्यायचेत आपल्याला. मसाले टाकल्यानंतर पण आपल्याला दोन तीन मिनटं नाही छान परतून घ्यायचं हे मस वाटण सगळं. तर दोन तीन मिनटं छान परतले बघा, हे पहा तेल सुटले वाटणाला. आता त्यानंतर आपण याच्यात पाणी टाकू, गरम पाणी ॲड करायचं आहे. तर तुम्हाला ग्रेव्ही पातळ किती घट्ट हवी त्या हिशोबाने पाणी टाका याच्यामध्ये. आणि मीठ आपण आधीच टाकले, पण तुम्ही चेक करा मीठ कमी जास्त. त्यानंतर मी जेवढं मला पाणी हवं आहे तेवढं टाकलं याच्यामध्ये. आता फ्राय केलेले आपण अंडे सोडू याच्यामध्ये. आणि थोडंसं आपल्याला ग्रेव्हीला थिकनेस पाहिजे, त्यासाठी एक अंडं मी असं उकडून घेतलेलं आहे बघा. असं बारीक किसणीने किसून घेऊ, म्हणजे याला ना थिकनेस खूप छान येतो आणि घट्टपणा येईल आणि खायला पण खूप छान लागतं. आता असं आपण हे किसणीने किसून घेऊया. आपल्या अद्रक किसायची किसणी आहे ना बारीकवाली, त्यांनी हे किसून घेतलंय मी. ते तुम्हाला दिसत असेल बघा, मस्त असं किसून झालंय हे पहा. आता आपल्याला हे कमसे कम चार ते पाच मिनिटासाठी आपण छान ग्रेव्ही उकळून घेऊ, म्हणजे तेल पण सुटेल छान आणि त्याचा टेस्ट पण खूप छान लागेल. बघा एवढी घट्ट आपल्याला एकदम छान अशी झाली. तर झाकण ठेवूया आणि कमसे कम चार ते पाच मिनिटासाठी याला शिजून घेऊया. हे बघा पाच मिनिटं झाले आणि तेल बघा किती छान सुटले. हे पहा मस्त अशी आपली ही अंडा कढी झटपट अशी तयार झाली. हे बघा आता आपण गॅस बंद करूया आणि वरून कोथिंबीर टाकूया. तर तयार झाली बघा आपली झटपट आणि एकदम टेस्टी अशी अंडा कढी. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.